नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, दागिने मिळाल्यामुळे जानकी सुमित्राताई यांना खूप आनंद झालेला असतो. तर त्याचवेळी आता ऋषिकेश त्या ठिकाणी पोलिसांना घेऊन येतो. आता पोलीस जानकीला दागिने कुठे मिळाले, कसे मिळाले या सगळ्याबद्दल विचारतात. आता मात्र पोलीस म्हणू लागतात की आपल्याला ही कुंडी घेऊन जावी लागेल, जेणेकरून यावर चोराचे फिंगरप्रिंट्स आपल्याला नक्कीच सापडतील. त्यावेळी मात्र सारंग खूप घाबरून गेलेला असतो आणि ऐश्वर्याला म्हणू लागतो, ऐश्वर्या अहो या कुंडीवर तुमचे फिंगरप्रिंट्स नक्कीच सापडतील. ऐश्वर्या म्हणू लागते, सारंग मी एवढ्या छोट्या छोट्या चुका करत नाही, कारण ज्यावेळी मी दागिने चोरले आणि कुंडीमध्ये ठेवले त्यावेळी मी हातामध्ये हँडग्लोव्ज घातले होते, त्यामुळे कोणालाही माझे फिंगरप्रिंट्स मिळणार नाहीत. तर त्यानंतर आता सारंग म्हणू लागतो, परंतु ही कुंडी कुंडी तर आपल्याच बागेतील आहे, हे लगेच कोणीही सहज ओळखू शकतं. तर ऐश्वर्या म्हणू लागते की ही फुटकी कुंडी कोण ओळखणार आहे? तर त्याचवेळी जानकी म्हणू लागते, इन्स्पेक्टर साहेब ओळखलं, ही कुंडी आमच्याच बागेतील आहे. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, याचाच अर्थ कोणीतरी दागिने चोरलेत आणि त्यानंतर ह्या कुंडीत ठेवून चोर तिथून निघून गेला आहे. तर आता जानकी म्हणू लागते, इन्स्पेक्टर साहेब काही झालं तरी त्या चोराचा शोध घ्यायचाच आहे. तर ऋषिकेश म्हणतो की चोर एकदा सापडला की इन्स्पेक्टर साहेब एकदा तरी माझ्यासमोर घेऊन याच. तर इन्स्पेक्टर साहेब संपूर्ण चौकशी करतात आणि त्यानंतर ती कुंडी घेऊन तिथून निघून जातात. तर इकडे सारंग आणि ऐश्वर्याच्या हातात आता काहीच नसतं. आता ते दोघंही तिथून निघून जातात. तर इकडे आता सुमित्राताई ऋषिकेश आपल्याशी बोलावा यासाठी वाट पाहत असतात, परंतु ऋषिकेश मात्र काहीच बोलत नाही. तर त्याचवेळी जानकी म्हणू लागते, ऋषिकेश आपण एक काम करूयात का, आपण आईंना घरी सोडायला जाऊयात का? तर आता ऋषिकेश जानकीकडे पाहू लागतो. तर त्यानंतर जानकीच्या आग्रहाखातर ऋषिकेश सुमित्राताईंना सोडायला यायला तयारही होतो. तर इकडे सारंग आणि ऐश्वर्या रस्त्याने वनवन चालत असतात. आता सारंग आणि ऐश्वर्याला काहीच कळत नसतं की काय करावं. सारंग म्हणू लागतो, ऐश्वर्या तुम्ही पाहिलं का त्या सापाला? अहो जणू काय देवच अवतरला होता आणि जानकी वहिनींना मार्ग दाखवत होता असंच वाटत होतं. आत्तापर्यंत साप कोणाला तरी मदत करतो हे फक्त मी पिक्चरमध्येच पाहिलं होतं आणि इथे तर साक्षात ते घडलं आहे. आता आपण काय करायचं आहे? आता सारंग ऐश्वर्याला दोष देऊ लागतो, तर ऐश्वर्या सारंगला, या दोघांचीही भांडणं चालू होतात आणि ऐश्वर्याला सारंग म्हणू लागतो, अहो एक काम करा ना, तुमच्या डॅडकडे पैसे मागा. त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, माझे डॅड काही पैशाच्या गादीवर लोळत नाही आहेत, त्यांच्याजवळ पैसे असते तर त्यांनी नक्कीच दिले असते, आता त्यांच्याजवळ पैसे नाही आहेत, आता तुम्हालाच काहीतरी करावं लागेल. आता सारंग आणि ऐश्वर्याला काहीच मार्ग सापडत नसतो. तर दुसरीकडे अवंतिका सुमित्राताईंची वाट पाहत असते. त्याचवेळी आता जानकी आणि ऋषिकेश सुमित्राताईंना सोडण्यासाठी आलेले असतात. आता ज्यावेळी ऐश्वर्या सुमित्राताईंना पाहते त्यावेळी ती खूप खुश होते आणि विचारते, आई आपले दागिने सापडलेत का? तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, हो अवंतिका आपले दागिने सापडलेत आणि ते सुद्धा जानकीमुळे. तर आता अवंतिका जानकीला मिठी मारते आणि म्हणू लागते, वहिनी खरंच तुम्ही ग्रेट आहात, कमाल आहात. असं म्हणत आता अवंतिका जानकीचं कौतुक करू लागते. तर त्यानंतर आता सुमित्राताईंना ठसका लागतो. तर जानकी म्हणू लागते, अवंतिका अगं आईंनी काहीच खाल्लं नाही आहे, त्यांचा उपवास आहे, जा त्यांना घरात घेऊन आणि काहीतरी दे. तर सुमित्राताई म्हणू लागतात, जानकी अगं तू तर निर्जनी उपवास केलायस, सकाळपासून महादेवांच्या मंदिरामध्ये पूजा करत होतीस, तू सुद्धा चल ना घरात, या दोघंही काहीतरी खाऊन घ्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. असं म्हणत आता सुमित्राताई जानकीचा हात धरून तिला घरात घेऊन जाणार, परंतु त्याचवेळी ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी चल, उशीर होत आहे. तर आता जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अहो चला ना, आई बोलावत आहेत, आपण थोडं काहीतरी खाऊ आणि लगेच निघू. तर आता जानकी ऋषिकेशला समजावण्याचा प्रयत्न करत असते. तर ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी अगं सगळ्याच गोष्टींना खूप उशीर झाला आहे, त्यामुळे आता आपल्याला आपल्या घरी जायला हवं, ओवी वाट पाहत असेल, खूप वेळ झाला, सगुणासुद्धा आपल्याच घरी आहे. असं म्हणत आता ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो, जानकी चल. तर आता जानकी सुमित्राताईंना शब्द देत म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, आज ज्याप्रमाणे आपलं स्त्रीधन, आपल्या घराण्याचे दागिने, आपलं सोनं परत मिळालं आहे, त्याचप्रमाणे तुमचा दस्तऐवजही तुम्हाला परत मिळेल, हा माझा शब्द आहे. आता जानकीने सुमित्राताईंना तुमचा ऋषिकेश तुम्हाला परत मिळेल असा शब्द दिलेला असतो. आता जानकीचा तो शब्द ऐकून सुमित्राताई खुश होतात. तर इकडे जानकी आणि ऋषिकेश घरी जाण्यासाठी निघतात. इकडे सुमित्राताई घरात आल्यानंतर आता जानकीचं कौतुक करू लागतात, परंतु जानकीचं कौतुक ऐकून आजींचा मात्र जळफळाट होत असतो आणि आजी खूप चिडचिड करू लागतात. त्यावेळी नानांना खूप राग येत असतो. सुमित्राताई म्हणू लागतात, हे सगळं काही जानकीमुळे शक्य झालं आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता ऋषिकेश आणि जानकी ज्यावेळी घरी येतात आणि सगुणाला ती आनंदाची बातमी सांगतात त्यावेळी सगुणाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. आता सगुणा घरी निघून जाते. तर आता जानकी जेवणं घेण्यासाठी जाते, परंतु त्याचवेळी जानकीचा तोल जातो, कारण जानकीने निर्जनी उपवास केल्यामुळे आता जानकीमध्ये त्राणही उरलेला नसतो. आता जानकीला ऋषिकेश स्वतःच्या हाताने भरवायला घेतो आणि म्हणू लागतो, जानकी अगं दिवस रात्र किती धावपळ करत असतेस, मी पाहिली आहे ना. तर आता जानकी ऋषिकेशला भरवत म्हणते, तुमचीही किती धावपळ होते तेही मी पाहत आहे. असं म्हणत आता जानकी आणि ऋषिकेश एकमेकांना घास भरवून आता उपवास सोडत असतात. तर दुसरीकडे सुमित्राताई घडलेला सर्व प्रसंग आता सौमित्राला सांगू लागतात आणि म्हणू लागतात, सौमित्र अरे खरंच तो चमत्कार होता, परंतु हे सगळं काही आजी मान्य करायला तयारच नसतात. आजी म्हणू लागतात, हे सगळं काही सापामुळे झालं आहे, हे काही जानकीमुळे झालं नाही आहे आणि जानकीपासून सावधच राहा, कारण कशावरून हे दागिने जानकीने चोरले नसावेत. आणि अवंतिका आणि सौमित्र तुम्ही दोघं वकील आहात ना, मग तुम्हीही शोधायलाच हवं होतं की हे दागिने कोणी चोरले आहेत. असं म्हणत आता आजी मात्र जानकीवरच आरोप करत असतात.
तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी बरं झालं दागिने सापडलेत. तर जानकी म्हणू लागते, ऋषिकेश त्यापेक्षाही तुम्ही घरात आला असता तर खरंच खूप बरं वाटलं असतं आईंना. तर आता ऋषिकेश जानकीकडे पाहतो तर जानकी म्हणते, हो ऋषिकेश, आईंनी अगदी किती मायेने तुम्हाला घरात बोलावलं होतं, परंतु तुम्ही मात्र नकारच दिलात. तर जानकीला ऋषिकेश म्हणू लागतो, मी जे काही केलं आहे ते योग्यच केलं आहे. असं म्हणत आता ऋषिकेश आपल्या निर्णयावर ठाम असतो. तर इकडे आजी अवंतिकाला म्हणू लागते, काय झालं, तू अशी शांत का आहेस, मी तर तुझ्याशीच बोलत आहे. तर अवंतिका म्हणू लागते, आजी तुम्ही एक काम करता का, उद्या तुम्ही माझ्यासोबत कोर्टात येता का वकील बनून, कारण तिथे असंख्य वकील असतात जे आपला मुद्दा खरा करण्यासाठी ठामपणे उभे असतात, तसंच तुम्हीसुद्धा आलात तर बरं होईल. असं म्हणत आता सर्वच जण आजीवर हसू लागतात. तर त्यानंतर आता सौमित्र म्हणू लागतो, अवी अगं कशाला चेष्टा करतेस, ती आपली आजी आहे आणि त्यांना वाटतंय ना की जानकी वहिनीनेच चोरी केली आहे, तर केली असेल जानकी वहिनीने चोरी, कारण मला जानकी वहिनी नेहमीच सांगायची कावीळ झाली एखाद्याला तर त्याला अख्खं जग पिवळं वाटत असतं, असंच काहीतरी आहे. आता मात्र सर्व हसत असतात. तर आजी म्हणू लागते, हसा तुम्ही सर्वजण हसा, कारण तुम्ही वकील नाही आहात, जानकीचे चमचे आहात, परंतु या घरात माझ्या बाजूने असणारे दोन व्यक्ती आहेत, माझी गुंडी आणि माझा सारंग. परंतु तिथे आता त्या दोघेही नसल्यामुळे आजी तिथून निघून जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी सगळं काही ठीक असेल, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्यावरची वेळ आली ती मी कधीही विसरू शकत नाही. आपण काय परिस्थितीमधून गेलो आहोत हे तर तुला चांगलंच माहीत आहे आणि त्यावेळी आपल्याला किती त्रास झाला आहे. तर जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अहो सगळं काही सोडा ना, आपलं घर आपली माणसं आपल्यासाठी महत्त्वाची आहेत. तर इकडे सुमित्राताई आता सौमित्राला म्हणू लागतात, सौमित्र अरे एक काम कर ना, आपल्या घराचे C C T V footage बंद आहेत, आता ते सी सी टी व्ही अगोदर चालू कर, कारण ते जर चालू असते तर कुंडीमध्ये दागिने कोणी ठेवलेत हे आपल्याला कळालं असतं. त्याचवेळी आता सौमित्र विचार करतो आणि म्हणू लागतो, याचा अर्थ हे सर्व दागिने ऐश्वर्याने चोरले असावेत. तर आता दुसरीकडे ऐश्वर्या आणि सारंग घरी येत असतात. तर सारंग म्हणू लागतो, ऐश्वर्या आज दिवसभरात एकच चांगली गोष्ट घडली आहे, ती म्हणजे सावकारांची माणसं त्यांनी आपली पाठ सोडली आहे, परंतु उद्याचा दिवस. त्याचवेळी आता सावकाराची माणसं सारंग आणि ऐश्वर्यासमोर येतात आणि म्हणतात, काय ही अवस्था, तुम्ही रणदिवे ना, आणि माझे पैसे कधी देणार आहात? तर सारंग हात जोडत म्हणू लागतो, साहेब मी पैसे देण्यासाठी पैशांची जमवाजमव करतच आहे, मला वेळ द्या. तर आता सावकाराची माणसं म्हणू लागतात, परंतु वेळ किती द्यायचा आणि तुम्ही पैसे देणार आहात? मला तरी वाटतंय की पुढच्या सात जन्मात तुम्ही माझे पैसे नाही देऊ शकत. आता एक काम करा, तुम्ही पैसे नका देऊ. हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला तर खूप आनंद झालेला असतो. तर सावकाराची माणसं पुढे म्हणू लागतात, उद्या दुपारी दोन वाजता तुम्ही तुमचं सामान बांधायला घ्या, कारण चार वाजता तुमच्या घराचा लिलाव होणार आहे. हे ऐकल्यानंतर सारंग आणि ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर दुसरीकडे जानकी देवाचे आभार मानत असते. त्याचवेळी दिवा विझणार तर जानकी दिवा वाचवते. आता त्याचवेळी गुलाबदादा तिथे येतात आणि जानकीला म्हणू लागतात, वहिनी आपलं घर जाणार आहे, आज संध्याकाळी चार वाजता आपल्या घराचा लिलाव होणार आहे. हे ऐकल्यानंतर जानकी देवाचा धावा करते आणि म्हणू लागते, देवा तूच काहीतरी मार्ग दाखव. तर इकडे आता जानकीला एक फोन येतो आणि त्या फोनवर बोलत असताना जानकीला धक्काच बसतो. तर इकडे सारंग आणि ऐश्वर्या विचार करत असतात की पुढे काय करावं. ऐश्वर्या म्हणू लागते, सारंग आपण पुन्हा एकदा आईंचे दागिने नाही का चोरू शकत? सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो ते शक्य तरी आहे का? त्याचवेळी आता एका अनोळखी नंबरवरून ऐश्वर्याला फोन येतो आणि ती समोरची व्यक्ती म्हणू लागते, काय मग मॅडम तुमची कुंडी कुंडलीच माझ्या हातात आहे. असं म्हणत आता ती व्यक्ती ऐश्वर्याला भेटायला बोलवते. आता सारंग विचारतो, ऐश्वर्या कुठे निघालात, मी पण येऊ का? तर ऐश्वर्या म्हणते मसनात. असं म्हणत ऐश्वर्या निघून जाते. आता ऐश्वर्या ज्यावेळी बाहेर भेटायला जाते त्यावेळी ऐश्वर्याच्या समोर एक अनोळखी व्यक्ती उभी असते. तर ऐश्वर्या म्हणू लागते, काय गं तुला काय माहीत आहे माझ्याबद्दल, मी दागिने वगैरे चोरले नाहीत हा. परंतु त्यानंतर ऐश्वर्या कबूल करत म्हणते की हो, ते दागिने मीच चोरले आहेत, मीच ते दागिने कपाटातून कपाट फोडून चोरलेत आणि त्यानंतर कुंडीमध्ये ठेवलेत. असं म्हणत ऐश्वर्याने आपला गुन्हा कबूल केलेला असतो. आता जानकी तो जो व्हिडिओ बनवलेला असतो तोच ऐश्वर्याला दाखवते. आता मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, मी ऐश्वर्या विखे पाटील आहे, तू माझं काहीही करू शकत नाही, कोण आहेस तू? त्यावेळी जानकी आपल्या तोंडावरची ओढणी बाजूला करते. त्यावेळी जानकीचं ते रौद्ररूप पाहून ऐश्वर्याला मात्र धक्काच बसतो. जानकीला ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सौमित्र आता जानकीला विचारतो, वहिनी त्या व्हिडिओचं तू पुढे काय करणार आहेस? तर जानकी म्हणू लागते, काहीतरी उपाय नक्कीच सुचेल, कारण त्यावरूनच आपल्या मार्ग सापडणार आहे. तर इकडे सुमित्राताई म्हणू लागतात, जानकी आपल्याला आता मदत नाही करू शकत. तर नाना म्हणतात करणार, कारण ती कडव आणि ते कुलूप याबद्दल नाना बोलत असतात आणि हे सगळं काही सारंगने ऐकलेलं असतं. आता सारंग ऐश्वर्याला येऊन सांगतो, त्यावेळी ऐश्वर्या म्हणते कडा, त्या नक्कीच कडेमध्ये काहीतरी आहे आणि काहीतरी आहे ते आपल्याला शोधून काढावंच लागेल. तर इकडे जानकीच्या समोर ते कोडं सुटलेलं असतं आणि ज्यावेळी जानकी आता देवाऱ्याचं ते लॉकर खोलते त्यावेळी जानकीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे आता सावकाराची माणसं आशीर्वाद बंगल्यातून सर्वांनाच बाहेर काढत असतात. सुमित्राताईंचा हात धरतात आणि त्यांना घराबाहेर काढत असतात. आता त्याचवेळी सर्वांनाच धक्का बसतो. आता नक्की हे घर वाचवण्यासाठी जानकी आणि ऋषिकेश आले असतील का? आणि आता जानकी आणि ऋषिकेश आपलं घर कशाप्रकारे वाचवतील हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.